आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अवैध गॅस रिफिलिंग अड्ड्यावर एलसीबीचा छापा, दोन ठिकाणी कारवाई, मुद्देमाल जप्त. धुळे शहरात घरगुती गॅसचा अवैधरित्या साठा करून वाहनांमध्ये भरणा करणाऱ्या दोन मिनी गॅस पंपावर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणांवरून दोघांना ताब्यात घेतलं असून गॅस सिलेंडरचा साठा आणि इलेक्ट्रिक मोटर असा मुद्देमाल जप्त केला आहे. शहरातील लोकवस्तीच्या भागात सुरू असलेल्या या जीवघेण्या प्रकाराला पोलिसांनी चाप लावला असून या कारवाईमुळे अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शहरात एकाच वेळी दोन ठिकाणी हे छापे टाकण्यात आले. पहिली कारवाई देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत देवपूरमधील बोरसे कॉलनी परिसरात करण्यात आली, जिथं अवैध मिनी गॅस पंपावरून एका आरोपीसह आठ गॅस बाटल्या आणि रिफिलिंगसाठी वापरली जाणारी इलेक्ट्रिक मोटर जप्त करण्यात आली आहे. तसेच दुपारी कारवाई चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुसरी कारवाई शंभर फुटी रोड परिसरात झाली. शंभर या ठिकाणावरून देखील आठ घरगुती गॅस सिलेंडर आणि एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोन्ही कारवायांमध्ये घरगुती गॅसचा व्यावसायिक आणि धोकादायक प्रकार उघड झाला असून पोलीस आता पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.